नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. उमेश महादेव ढोणे यांनी कोळी महादेव जमातीचे जात प्रमाणपत्र व विनाअट जात वैधता प्रमाणपत्र मिळावे याकरिता महसूल मंत्री तथा पालकमंत्री अकोला जिल्हा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन दिले. या निवेदनातून नागपूरच्या अधिवेशनात त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिले. यावेळी अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार साहेब यांना माननीय पालकमंत्र्यांनी प्रत्यक्ष निर्देश दिले, याबाबत तातडीने कारवाई करावी. यावेळी कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र अमरावती विभागातील अकोला, अमरावती, बुलढाणा व इतर जिल्ह्यातील समाज बांधवांना कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र मिळावे हे असे निवेदन महसूल मंत्री तथा पालकमंत्री अकोला जिल्हा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले. यावेळी उमेश ढोणे, सचिन वडाळ, संजय बुंदे, सुमित तरोळे हे उपस्थित होते.
महादेव. मी उमेश ढोणे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय कृती समितीचा महासचिव व उपस्थित सर्व समाजबांधव पदाधिकारी. आज राज्याचे महसूल मंत्री माननीय विखे पाटील तथा पालकमंत्री अकोला जिल्हा यांना आज आम्ही भेटून त्यांना निवेदनातून मागणी केली की त्यांनी मागील अधिवेशनामध्ये कोळी महादेव समाजाला सरसकट जातीचे प्रमाणपत्र तसेच सह्याद्रीच्या पायथ्याशी जे निकष आणि पेपर आणि डॉक्युमेंट मागितले जातात त्या संदर्भाची मागणी आज सह्याद्रीला जे निकष आपण लावतो तेच निकष आज सातपुड्याच्या पायथ्याशी असणाऱ्या कोळी महादेव समाजाला लावावे, त्यानुसार आम्हाला दाखले मिळावे या संदर्भात मागणी केली होती. त्यांनी आम्हाला आश्वस्त केले होते नागपूर अधिवेशनामध्ये की येणाऱ्या काही दिवसातच आपली मागणी आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याची आठवण म्हणून आज माननीय मंत्री महोदयांना निवेदन दिले. त्यांनी आज जिल्हाधिकारी महोदयांना बोलावून आज त्या संदर्भात निक त्यांना निर्देश दिले आणि सोबतच पाठपुरा करण्याचे निर्देश दिले. आज जर माननीय मंत्री महोदयांनी ह्या पंधरा दिवसात आमची मागणी पूर्ण करावी अशीही निवेदन आम्ही त्यांच्या त्यांना प्रत्यक्ष बोलून सांगितले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.